या शक्तीपीठ महामार्गाला अशोक चव्हाणांनी सुद्धा विरोध केलेला आहे. विरोध असताना काम करणं चुकीचं असं Ashok Chavan यांनी म्हटलं. सोबतच शासनाशी आपण बोलणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
ते ते थांबवलं पाहिजे हेच माझं मत आहे. शक्तिपीठाचं काम आता बऱ्याच जिल्ह्यामध्ये त्याला थांबवण्यात आलं आहे, त्याच पद्धतीने थांबलं पाहिजे. विनाकारण लोकांच्या शेत शेती ही संपादनाची कारवाई होऊ नये, लोकांचा विरोध आहे त्याला. आणि मी यामध्ये सहमत आहे की ते लोकांचा विरोध असताना करणं चुकीचं आहे आणि थांबलं पाहिजे असं माझं मत आहे.
हो, शक्तीपीठ खर्च.
पण माझे मत तेच आहे. मी या बाबतीमध्ये शासनाशी बोलणार आहे आणि हे काम त्वरित थांबलं पाहिजे अशी माझी भूमिका आहे.
आमचा तुमचा गरिबांचा पैसा जो जमा होतोय तो या मार्गावर खर्च करायचा कशासाठी? नागपूरहून थेट गोवा. अरे दारू प्यायला तिकडे कशाला भाड्यानं जाता, इकडे प्या की माप आहे, इथली दुकानं तरी चालतील गोरगरिबांची. केवळ दारू प्यायला. आणि म्हणून आमच्या शिवारातनं जाणारा हा रस्ता बंद पाडण्यासाठी काय आमचं प्रशासन आहे म्हणता गतिमान.